Nandgaon khandeshawr तालुक्यातील येनस येथे जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला ग्राम दक्षता समितीचे पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते. यावेळी नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. येनस या गावामध्ये आपले गाव आपली जबाबदारी अशी परिस्थिती निर्माण झाली असून कोरोनाचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिक व प्रशासन हतबल झाले आहे. त्यातच नांदगाव खंडेश्वर तालुक्यात चोरांनी धुमाकूळ घातला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी नांदगाव खंडेश्वर येथे 4 घरफोड्या झाल्या होत्या आणि त्यानंतर नांदगाव खंडेश्वरवरून जवळच असलेले फुबगावला चोरट्यांनी लक्ष्य केल्याचे ठाणेदार यांनी म्हटले आहे. त्यामुळे नांदगाव तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन सुद्धा यावेळी ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी केले. या कार्यक्रमाला पोलीस बांधव रोशन चव्हाण, सदाशिव देवकाते यांच्यासह येनस येथील पोलीस पाटील योगेश फुके, तलाठी वसंत जाधव, सरपंच रंजना चौधरी, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दिवाकर कनसे, ज्येष्ठ नागरिक वसंत कडू, ग्रामदक्षता समितीचे अध्यक्ष विनोद देशमुख, उपाध्यक्ष तुषार गावंडे व समितीचे सर्व सदस्य आणि पत्रकार प्रदीप रघुते व गावकरी मंडळीसह तरुण युवा मित्र मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप रघुते, Vidarbha news, येनस.